खामगाव बाजार समितीतील चित्र, सोयाबीनची आवक वाढली, भाव साडेचार हजारांवर. खामगाव बाजार समितीमध्ये रोजची धान्याची आवक, कुठल्या धान्याला काय दर मिळाला इथे सविस्तर माहिती तुम्ही बघू शकता. लिंक मिळेना, लाडक्या बहिणीचा आटापिटा थांबेना, दहीहंडा येथे अर्ज भरण्यासाठी कागदपत्रांची जुळवाजुळव. योजनेचे निकष जाहीर, बँक खाते आहे काय, नाहीतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून राहणार वंचित. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर खालील कागदपत्रांची तुम्हाला आवश्यकता भासणार आहे, याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. वाशिम तसेच हिंगोलीमध्ये हादरली जमीन, नागरिक भयभीत, भूकंप झाल्यातील जिल्ह्यातील नागरिकांमध्ये चर्चा, मात्र प्रशासनाकडून कुठलाही दुजोरा नाही. अठरा महिन्यामध्ये एकशे सतरा शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले, मदतीसाठी सत्तावन्न प्रकरणे अपात्र, जिल्ह्यात सहा दिवसाआड एका शेतकऱ्याची आत्महत्या. जिल्ह्यातील एकाही कामगाराला मिळाला नाही घरकुलाचा लाभ, बांधकाम कामगार घरकुल योजना प्रस्ताव पाच वर्षापासून प्रलंबित. सतत पावसाचा परिणाम, मनोऱ्यातील भाजी मंडीत भाज्यांचे भाव कडाडले. साहेब, सरकारने एका हाताने दिले पण दुसऱ्या हाताने काढून घेतले हो. किडनी प्रत्यारोपण झालेल्यांची व्यथा, योजनेतून तीन वर्षे मिळणारी औषधी आता मिळणार एकच वर्ष. अनुदान हवे आहे ना, मग पंधरा जुलैपर्यंत हयात प्रमाणपत्र द्या. छत्रपती संभाजीनगर येथील संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांनी आपले हयात प्रमाणपत्र पंधरा जुलैपर्यंत सादर करण्याचे आवाहन केले आहे. वृद्ध लाभार्थ्यांसाठी कल्याणकारी योजना वयोश्री योजनेअंतर्गत बँक खात्यावर येणार तीन हजार रुपये. या योजनेविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही व्हिडिओ बघत आहात त्याच्याच वरती तुम्हाला एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिसत आहे, लवकरात लवकर जॉईन करून घ्या, तुम्हाला तिथे महत्त्वाची माहिती अपडेट करून दिली जाते. बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीन उडदाचा पेरा अधिक, कापसाचा कमी, पंच्याण्णव टक्के पेरण्या, चांगला पाऊस झाल्याने वातावरण सकारात्मक. आषाढीनिमित्त पंढरपुरासाठी धावणार विशेष रेल्वे, विठुरायाचे दर्शन झाले सोयीचे, दक्षिण मध्य रेल्वेने घेतला निर्णय. बससाठी वय वाढविले, मुख्यमंत्री लाडकी बहीणसाठी वय कमी करणाऱ्यांची गर्दी, आता एसटीचा मोफत प्रवास नको, लाडकी बहीण योजनेसाठी वय कमी करण्यावर भर. धावडा रेणुकाई पिंपळगाव बाजारपेठेत मिरचीचे भाव पन्नास टक्क्यांनी घसरले. वडोद तांगडा परिसरातील मिरची उत्पादक शेतकऱ्यांमधून नाराजीचे सूर, आवक वाढली. लातूर जिल्ह्यामध्ये पावसामुळे पंधरा एकर सोयाबीन गेले वाहून, कृषी विभागाकडून पाहणी, पंचनामा करून नुकसान भरपाईची मागणी. नव्वद टक्के कार्डधारकांची ई केवायसी प्रक्रियेकडे पाठ, रेशनचे मोफत धान्य तसेच सबसिडी मिळण्यास येऊ शकते अडचण. पीक विमा हप्त्यासाठी आता केवळ पाच दिवस शिल्लक, शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे कृषी विभागाचे आवाहन. कृषी विभागाची योजना, लाभ घेण्याचे आवाहन, पीक जोमात वाढवा, मालामाल व्हा आणि बक्षिसी जिंका. अमरावती जिल्ह्यामध्ये एक लाख महिलांना मिळाली रेशनमधून मोफत साडी, जिल्ह्यातून एक पॉईंट सत्तावीस लाख अंत्योदय कुटुंब. तीन लाख मोबाईलवर मेसेजने कळणार रेशनची माहिती, पुरवठा विभागाची सुविधा, रेशन कार्ड धारकांचे साठ टक्के मोबाईल लिंक. पालकांचा सवाल, स्काउट गाईड सोडाच, अद्याप नियमित गणवेशासाठी कापडही नाही, विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनानंतर गणवेश देणार का? कागदपत्रांसाठी महिलांची भटकंती, शेती कामावर मजुरांची वानवा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मजूर मिळत नसल्याने शेतकऱ्यांची कोंडी.
जुने धान विकण्याची वाढली लगबग, भाव तीन हजारांवर. खरीप हंगामासाठी जुळवाजुळव, मध्यम धानाला अडीच हजार रुपये भाव. गोंदिया जिल्ह्यामध्ये हंगाम धोक्यात, जिल्ह्यातील सिंचन प्रकल्पात मोजकाच साठा. दमदार पाऊस नाही, चिंता वाढली. आतापर्यंत केवळ दहा टक्केच रोवण्या. वंचित शेतकऱ्यांना मिळणार प्रोत्साहन अनुदानाचा लाभ, देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. राजकुमार बडोले यांची माहिती, चार वर्षांपासून होते रखडले. अडीच लाख महिलांना नाही मिळणार लाडकी बहिणीचे दीड हजार रुपये. नागपूर जिल्ह्यामध्ये दोन पॉईंट बावन्न लाख निराधार महिला संजय गांधी श्रावणबाळ वृद्धापकाळ पेन्शन योजनेचा मिळतो लाभ. अकरा हजार शेतकऱ्यांना सोळा कोटी रुपयांच्या पीक विम्याचा लाभ. उमरेड विभागात मिळाले होते त्रेपन्न कोटी, मुदत वाढवण्याची केली मागणी. पाने खाणारी अळी करते सोयाबीन पीक फस्त, भगवानपूर परिसरातील प्रकार, शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची गरज. फवारणी औषधांवरील एम आर पी खरी किती, शेतकऱ्यांमध्ये वाढला संभ्रम. शेतकऱ्यांची पिळवणूक, छापील किमतीपेक्षा जादा दराने कीटकनाशकांची विक्री. त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांचे पंजाबराव देशमुख व्याज सवलतीचे पैसे आलेच नाही. बँकेचे सव्वीस कोटी अडचणीत, व्याज परतावा अडकला लाल फितीत. गॅससाठी नोंदणी करणे अनिवार्य, अन्यथा सिलेंडर मिळणार नाही. नंदकिशोर करवाडे यांची माहिती. कुडाळ खरेदी विक्री संघाचे तीस हजार गॅस ग्राहक. त्याचबरोबर गॅस कार्डाची ई के वाय सी सुद्धा आवश्यक आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.